नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, या काळात निवृत्त झालेल्या पेन्शनधारकांसाठी एक अतिरिक्त वाढीचा लाभ मिळेल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, जे कर्मचारी 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झाले आहेत त्यांना एक अतिरिक्त वेतनवाढीचा लाभ दिला जाईल. भारत पेन्शनर्स सोसायटीने भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांनी जारी केलेल्या आदेशाचा हवाला देत केंद्र सरकारसमोर ही बाब ठेवली असून लवकरात लवकर सर्वांसाठी आदेश जारी करण्याची मागणी केली आहे. रेल्वे बोर्डाने वेतनवाढ देण्याचे आदेश जारी केले. रेल्वे बोर्डाने 9/2/2024 रोजी एक आदेश जारी केला होता, ज्यामध्ये अशा कर्मचाऱ्यांना एक अतिरिक्त वेतनवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु या आदेशात असे म्हटले होते की हा लाभ प्रत्येकाला मिळणार नाही, तो फक्त जिंकलेल्यांनाच दिला जाईल. न्यायालयात याचा अर्थ असा की रेल्वे बोर्डाने वैयक्तिक आधारावर त्याचा लाभ देणार असल्याचे सांगितले आहे. रेल्वे बोर्डाच्या या निर्णयामुळे पेन्शनधारकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. रेल्वे बोर्डाचा हा आदेश दिल्ली उच्च न्यायालयाच्या निर्णयाचे उल्लंघन करणारा आहे. रेल्वे बोर्डाने जारी केलेला आदेश दिल्ली उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचे उल्लंघन करणाराच आहे. दिल्ली उच्च न्यायालयात मदन मोहन धामी यांच्या प्रकरणात दिलेल्या निर्णयात याचिका क्रमांक WPC 173/2020 असे म्हटले होते की सर्व निवृत्ती वेतनधारकांना एक अतिरिक्त वेतनवाढीचा लाभ मिळावा, मग ते न्यायालयात गेले किंवा नसले तरीही. स्वतंत्र अर्ज दाखल केल्याने उच्च न्यायालयाचा वेळ वाया जातो, त्यामुळे त्याचा फायदा न्यायालयीन खटला असो किंवा न्यायालयीन प्रकरण असो, सर्वांनाच लागू होईल. सर्वोच्च न्यायालयानेही आपला निर्णय दिला आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात असेही म्हटले होते की अशा व्यक्तींनी 12 महिने सेवा पूर्ण केल्यावर त्यांना एक अतिरिक्त वेतनवाढीचा लाभ मिळावा. त्यांच्या मेहनतीचे हे फळ आहे, हे नाकारता येणार नाही. केंद्र सरकार वैयक्तिक आधारावर हा लाभ देते. सर्वोच्च न्यायालय आणि दिल्ली उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतरही केंद्र सरकार सर्व पेन्शनधारकांना हा लाभ देत नाही, ते फक्त न्यायालयात जिंकलेल्यांनाच लाभ देते. तथापि केंद्र सरकारने याचा संदर्भ दिला आहे. हा विषय खर्च विभागाकडे पाठविण्यात आला असून खर्च विभाग लवकरच त्यावर निर्णय घेणार आहे. जर सर्व काही ठीक झाले तर DOPT कडून अंतिम आदेश जारी केला जाईल. पेन्शनधारकांना न्यायालयात जावे लागणार नाही. केंद्र सरकारने 1 जुलै 1 जानेवारीच्या वेतनवाढीचा लाभ न दिल्यास पेन्शनधारकांना न्यायालयात जावे लागले, कारण जे न्यायालयात जातात त्यांना त्याचा लाभ मिळतो, जे न्यायालयात जाऊ शकत नाहीत त्यांना त्याचा लाभ मिळत नाही. त्यामुळे केंद्र सरकारने आदेश न दिल्यास न्यायालयावर दबाव वाढणार आहे, लाखो खटले दाखल होतील असे कोर्टाने आधीच स्पष्ट केले असले तरी अशा केसेस असलेल्या प्रत्येकाला त्याचा लाभ मिळायला हवा. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांनी प्रशंसनीय काम केले.
भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांनी 18/1/2024 रोजी केलेल्या परिपत्रकात असे म्हटले होते की ज्याच्याकडे न्यायालयीन प्रकरणे आहेत त्यांना एक अतिरिक्त वेतनवाढीचा लाभ देण्यात यावा आणि ज्यांच्याकडे गैर न्यायालय प्रकरणे आहेत त्यांना देखील एक अतिरिक्त वेतनवाढीचा लाभ देण्यात यावा. हाही लाभ द्यावा. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना हा लाभ दिला जात आहे. भारतीय पेन्शनर्स सोसायटीने मोठी मागणी केली. सर्व निवृत्ती वेतनधारकांसाठी एक समान परिपत्रक जारी करावे, जेणेकरून सर्वांना त्याचा लाभ मिळावा आणि पेन्शनधारकांचा संभ्रम दूर व्हावा, अशी मोठी मागणी इंडियन पेन्शनर्स सोसायटीने केंद्र सरकारकडे केली आहे. न्यायालयीन खटल्यामध्ये प्रत्येकाचा पैसा वाया जातो, त्यामुळे केंद्र सरकारने तातडीने निर्णय घेऊन पेन्शनधारकांना न्याय द्यावा. धन्यवाद.